Jarange Patil मुंबईला यायला निघाले मराठा आरक्षणासंदर्भात पुन्हा त्यांनी आक्रमक भूमिका घेतली. आपली काय प्रतिक्रिया?
त्यांनी मुख्यमंत्र्यांना एक अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली.
खरं म्हणजे मुख्यमंत्री हा महाराष्ट्राचा प्रमुख असतो आणि 13 कोटी जनतेचा प्रमुख म्हणून मुख्यमंत्री काम करत असतात. मुख्यमंत्री कोण व्यक्ती आहे यापेक्षा मुख्यमंत्री पद जे आहे हे संविधानिक पद आहे, त्याचा मानसन्मान प्रत्येकाने राखला पाहिजे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये कुणालाही आंदोलन करण्याच्या, आपल्या मागण्या मागण्याचं पूर्ण अधिकार आहे. परंतु या ठिकाणी जे काही भाषा आहे किंवा आपल्या महाराष्ट्र हे एक आपल्याला संस्कृतीप्रधान हा महाराष्ट्र आहे. आपल्याला एक वेगळी संस्कृती आहे, आपली एक परंपरा आहे. आपण आपली परंपरा देशभरामध्ये ती लोक नाव करतात आणि म्हणूनच आपण आता बघा, कुणावर आरोप करणं किंवा कुणाच्या विरुद्ध बोलणं याच्यामध्ये सभ्यता असली पाहिजे आणि आपण सुसंस्कृत महाराष्ट्र आपला आहे, त्यामुळे सर्वांनी त्याची काळजी बोलताना घेतली पाहिजे असं माझं मत आहे.
ऐन गणेश उत्सवामध्ये जरांगे पाटील मुंबईत येणार. गणेश उत्सवामध्ये जरांगे पाटील जर मुंबईत आले, त्यांचे कार्यकर्ते मुंबईत आले, कायदा सुव्यवस्था आणि सुरक्षेचा प्रश्न देखील गंभीर बनू शकतो.
मी एवढंच सांगतो, manoj jarange patil हे मराठा समाजासाठी त्यांनी अनेक आंदोलनं केली. मी मुख्यमंत्री असताना देखील त्यांनी आंदोलनं केली आणि त्यांचे अनेक प्रश्न जे आहेत, म्हणजे शिंदे साहेबांची कमिटी जी आहे ती आपण नेमली, जस्टिस शिंदे कमिटी आयोग आपण नेमला आणि त्याचबरोबर जे कुणबी समाजाच्या नोंदी सापडत नव्हत्या, मोठ्या प्रमाणावर कुणबी समाजाच्या नोंदी देखील आपण त्यांना नोंदी शोधल्या आणि त्याचबरोबर जस्टिस शिंदे कमिटीने देखील चांगलं काम केलं. त्यांना अनेक ज्या काही योजना आहेत त्या योजनांचाही लाभ आपण दिला. त्यामुळे मला वाटतं की आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, परंतु आपल्या आंदोलनामुळे इतर लोकांना त्रास होणार नाही याची काळजी आपण घेण्याची आवश्यकता आहे. गणपतीचे दिवस आहेत आणि मुंबईमध्ये लाखो गणेश भक्त गणेशोत्सव साजरा करत असतात. तर माझी manoj jarange patil यांना देखील विनंती वजा आवाहन आहे की ठीक आहे, आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये गणपती काळामध्ये गणेशोत्सवामध्ये त्यांनी जे काही तारीख आणि वेळ जी काही निवडलेली आहे ती मला वाटतं गणेश भक्तांची, मुंबईकरांची गैरसोय करणारी ठरू शकते आणि म्हणून त्यांनी जरूर याचा आम्ही त्यांच्या प्रत्येक आम्ही जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मी स्वतः त्यांना भेटलो जाऊन, मी स्वतः काही आपले निवृत्त न्यायाधीश ते गेले, कमिटी गेली, आपले मंत्री त्यांना भेटले आणि त्यामुळे सर्वसामान्य मराठा समाजाला न्याय देण्यासाठी ते झगडत होते, झगडतायत, भांडतायत, आंदोलन करतायत. फक्त एकच आहे की आपल्या आंदोलनामुळे या ठिकाणी कुणाची गैरसोय होणार नाही याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे आणि या गणपती काळातल्या आंदोलनाबद्दल त्यांनी पुनर्विचार केला पाहिजे.
रोहित पवारांनी
आणि त्याचबरोबर कधीही सामाजिक लढा लढणारा जो कार्यकर्ता असतो त्यांनी सामाजिक लढा आणि ती बांधिलकी जपताना इतर कुणाच्या भावनाही दुखावल्या जाणार नाहीत याची देखील काळजी घेतली पाहिजे.
रोहित पवारांनी.